आतापर्यंत त्यांच्या विकास नावाची वस्तू आमच्या आंबेडकर वार्डाला सध्या तरी सापडलेली नाहीये. हे विकास कोण आहे हे अजून आम- आम्हाला काय, आमच्या सीओला, नगर परिषदचे सीओ झाले, आमचे वार्ड मेंबर, माजी वार्ड मेंबर, नवीन भावी वार्ड मेंबर, प्लस आजी माजी आमदार लोक यांना आतापर्यंत आंबेडकर वार्ड दिसला नाही का? फक्त आणि फक्त वोटिंगच्या टायमाला यांना आंबेडकर वार्ड दिसतो का? किंवा दलित वस्ती हे हे अ, किंवा दलित लोक यांना का त्या टायमाला दिसतेत का? फक्त आणि फक्त सीओ कडून आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्याच्याशिवाय काही नाही. एवढे मोठमोठाले असे नारे किंवा बॅनरबाजी होते की रिंग रोड हायवे आणू, अ, आम्ही एवढे विकास करू. विशेष म्हणजे उंबरखेड नाक अ, उंबरखेड नांदेड हायवे आहे आणि या हायवे वरती एवढ्याले मोठमोठाले शेततळे, सॉरी शेततळे नाही, अ, तलाव म्हणता येईल. या तलावामध्ये एक अ, आमचं अ, आंबेडकर वार्ड बुडालेला आहे एका हिशोबाने. यांचे जे बी मासोडी हे ते पकडण्यात येईल, ते आमच्या माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांना आम्ही अ, त्याच्यातून प्रेझेंट करणार आहोत, हा घरपोच पोहोचित करणार आहोत. आणि त्यांना हात जोडून एकच विनंती आहे की साहेब आमच्याकडे बी आणि मुख्य अधिकारी साहेब आमच्याकडे बी थोडं लक्ष द्या.
pusad नगरपालिका आणि नगरपालिकेचा भोंगळ कारभार आपल्या सर्व पुसदकरांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहित आहे. आपण ज्या ठिकाणी आज उभा आहे तो शैक्षणिक दृष्ट्या आणि व्यापारी लाईन दृष्ट्या अतिशय महत्वाचा हा रोड आहे, हा भाग आहे. परंतु जर विकास बघितला तर अतिशय शून्य. माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे रस्त्याला खड्डे पडले आणि धक्कादायक बाब म्हणजे ही की त्याच्याच बाजूला बघा गिट्टी ही येऊन पडलेली आहे रस्त्याच्या डागडुजी करण्याकरिता, परंतु त्या गिट्टीचा वापर अद्यापपर्यंत करण्यात आलेला नाही. यामुळे या ठिकाणी कित्येक जणांचा अपघात झाला, हातपाय सुद्धा त्यामध्ये मोडले गेले. आता इथलच्या ज्या रहिवासी आहेत त्यांनी अतिशय आगळा वेगळा असा उपक्रम हाती घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे जे दादा आहे त्यांनी अक्षरशः या खड्ड्यामध्ये मासोळी पकडण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. याबद्दल आपण माहिती घेणार आहे, परंतु ही जी रस्त्याची दयनीय अवस्था आहे ती सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे लोकहित महाविद्यालय pusad समोर आंबेडकर वार्ड जो महात्मा गांधी चौकच्या बाजूला आहे. इथलची रस्त्याची दयनीय अवस्था ही सर्व पुसदकरांना माहित आहे. हा जो रस्ता आहे ते या रस्त्याचे बांधकामाचे काम हे बांधकाम विभाग नगरपालिका pusad यांच्या मार्गदर्शनाखाली येते. परंतु शोकांतिका अशी, बांधकाम विभागाचे जे एचओडी आहे, जे इंजिनियर आहे यांना फक्त खुर्चीवर बसून पैसे खायचं फक्त एवढंच सुचते, त्याच्या बाहेर त्यांना थोडंही ज्ञान आहे किंवा नाही यामध्येच मोठी शंका आहे. आता जे इथलचे रहिवासी आहे, आता त्यांच्याच मार्फत आपण या रस्त्याच्या दयनीय अवस्थेबद्दल सर्व माहिती घेणार आहे. जे आंबेडकर वाड्यातील सर्व रहिवासी आहे ते अक्षरशः या रस्त्याच्या अवस्थेला कंटाळून इथे आपल्या चॅनलला संपर्क केला आणि आपण त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये आलेलो आहे. आता जे इथलचे रहिवासी आहे आपले राहुल कुरील दादा, त्यांच्याच मार्फत रस्त्याबाबत होणारी यांना जे त्रास आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. दादा, हा जो रस्ता आहे आपण इथे बघत आहे वनवे आहे, परंतु महत्वाचं म्हणजे हा pusad उमरखेडला जोडलेला मोठा महामार्ग आहे. तर या रस्त्याबाबत तुम्हाला जो त्रास होतो तो तुम्ही तुमच्या शब्दातून मांडा नेमका.
खूप त्रास होतो दादा. आम्ही pusad राहून काही पाप करत आहे का? सर्व टॅक्सच्या टाइमाला तर व्यवस्थित पूर्ण टॅक्स आणि वाढून टॅक्स येत आहे आणि रस्ते नाल्या हे जे आहे हे स- सुधारण्यासाठी मी ज- सतत कंप्लेंट करतो, वारंवार त्यांना फोन पण करतो, पण अ, जेवढे बी अधिकारी आहे ते अधिकाऱ्यांचा मग लाईट वगैरे बंद आहे आहे अ, हे अक्षरशः नाल्याचं खूप खूप मोठी अशी दुर्व्यवस्था झालेली आहे आणि रोजचं आमच्या माता भगिनींसाठी हे रोजचं जाणे येण्याचा ये जा करण्याचा मार्ग आहे. अ, याच्यामध्ये एक, अ, क- दोन ते तीन वेळा असं झालेलं आहे की काही गाडी आमच्या माता भगिनीवरती कोसळली आहे किंवा गाडी समोर क- क- काही लहान लेकरं हे ते ते पण पडलेले आहेत. तर याच्या ब- मध्ये आम्ही बार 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 सतत यांना का- अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की हे एक वेळा तरी काहीतरी त्याला न- डागडूग करा, काहीतरी गिट्टीचा वापर करा. गिट्टी आणून सहा महिने झालेले आहेत, आजपर्यंत ते गिट्टीला इथं टाकण्या टाकण्यात नाही आलं. आता होता होईपर्यंत लगभग तीन महिने निघून गेलेले आहे आहेत जे ज्याच्यामध्ये क- बरसातीची क- पहिले हे क- डागडूग हे ते क- करायचं अ, अधिकाऱ्यांनी ठरवलं होतं आणि आजपर्यंत ते का ते ते काही झालेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, लाईट वगैरे जेवढे पण आहे आहेत pusad आमच्या आंबेडकर वार्डामध्ये, त्याच्यामध्ये तीन लाईट चालू आहे. हे पुरे टोटल बारा लाईट होते, बारा लाईटीपैकी तीन लाईट चालू आहे, बाकीचे सर्व काही बंद आहे. वारंवार आम्ही सतत हमेशा त्यांना बोलत होतो अ, की सर लाईट बंद आहे तर आमच्या रोडची दुर्व्यवस्था आहे. फक्त आणि फक्त सीओ कडून आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्याच्याशिवाय काही नाही. तर आम्हाला एक अ, न्याय मिळावा एक, या अ, मानस- मनस्थितीनं आम्ही आज अ, ऋषिकेश भाऊ जोगदंडे यांना संपर्क केला आणि आमचं म्हणणं क- एवढंच आहे की आमच्या वार्डातलं थोडंसं थोडंफार दलित वस्ती असून थोडंफार विकास व्हावा. विकास की एवढे मोठमोठाले असे नारे किंवा बॅनरबाजी होते की रिंग रोड हायवे आणू, अ, आम्ही एवढे विकास करू, अ, आमदार झाले, नगर प- नगरसेवक लोक झाले, आतापर्यंत त्यांचे विकास नावाची वस्तू आमच्या आंबेडकर वार्डाला सध्या तरी सापडलेली नाहीये. हे विकास कोण आहे हे अजून आम- आम्हाला काय, आमच्या सीओ ला, नगर परिषदचे सीओ झाले, आमचे वार्ड मेंबर, माजी वार्ड मेंबर, नवीन भावी वार्ड मेंबर प्लस आजी माजी आमदार लोक यांना आतापर्यंत आंबेडकर वार्ड दिसला नाही का? फक्त आणि फक्त वोटिंगच्या टायमाला यांना आंबेडकर वार्ड दिसतो का? किंवा दलित वस्ती हे हे अ, किंवा दलित लोक यांना का द- त्या टायमाला दिसतेत का? फक्त वोट बँक साधण्यासाठी अ, क- जेवढे बी आमदार आहेत आहेत किंवा पॉलिटिशियन लोक आहेत ते फक्त आणि फक्त क- तेवढ्यासाठी आम्ही अ, तेवढ्या पुरतेच आहे का? एवढं आम्हाला आमच्या आमदार साहेब माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांना विचारायचं आहे.
बरं, इथं महत्वाचं म्हणजे आता तुम्ही इथं जे आम्हाला इथं हे गळ दिसला, अं, नेमकं आम्ही असं ऐकलं की तुम्ही या, याच्या माध्यमातून मासोळे सुद्धा याच खड्ड्यामध्ये मासोळे पकडण्याचा तुम्ही मानस केलेला आहे. तर नेमकं अं, हे तुमच्यावर एवढी बिकट परिस्थिती का आली की तुम्ही खड्ड्यामध्ये मासोळे पकडण्याचं एक कार्य, तुमच्या या कार्यातून तुम्ही जे शासन आहे त्याला जागा करण्याचं काम करत आहे?
जागा करण्याचं ब- बिलकुल आम्ही काम करत आहे. आतापर्यंत तर स- सध्या स्थितीमध्ये अ, या याच्यामध्ये खूप एवढे मोठमोठाले ग- रस्त्यामध्ये गड्डे हे क- विशेष म्हणजे उंबरखेड नाक अ, उंबरखेड नांदेड हायवे आहे आणि या हायवे वरती एवढ्याले मोठमोठाले शेततळे, सॉरी शेततळे नाही, अ, तलाव म्हणता येईल. या तलावामध्ये एक आमचं अ, आंबेडकर वार्ड बुडालेला आहे एका हिशोबानं. तर हे अ, यांचे जे बी मासोडी हे ते पकडण्यात येईल, ते आमच्या माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांना आम्ही अ, त्याच्यातून प्रेझेंट करणार आहोत, हा घरपोच पो- पोहोचित करणार आहोत. आणि त्यांना हात जोडून एकच विनंती आहे की साहेब आमच्याकडे बी आणि मुख्य अधिकारी साहेब आमच्याकडे बी थोडं लक्ष द्या, कारण आम्ही आमचं काम असा झालेला आहे की अ, ना घर का ना घाट का. pusad मध्ये फक्त आणि फक्त वोट बँक साठी तुम्ही येऊ नका, थोडस विकासाकडे बी पहा आणि विकास कोण आहे हे मात्र आम्हाला लक्षात आणून द्या.
चालते, आता आपण बघितलं पूर्ण जे रिअल परिस्थिती, बिकट परिस्थिती आहे ती कशा प्रकारे जे आंबेडकर वाड येथील रहिवासी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलेली आहे. दुर्दैव असे पावसाळा लागलेला आहे, परंतु जे पावसाळा पूर्व नियोजन असते ते नियोजन अतिशय शून्य आहे. इथं जिवंत उदाहरण दाखवतो मी, थोडं मागून जा, हे बघून घ्या नाल्याची कंडिशन हीच बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे नाल्याची कंडिशन आहे. नाल्या आहेत तुडुंब भरलेल्या आहे. मुळात हे जे काम आहे नगरपालिका pusadच्या असते, परंतु अधिकारी, कर्मचारी आणि जे ठेकेदार आहे त्यांना कुठेतरी पैसे खायचे आहे आणि pusadचा विकास हा करायचाच नाही, म्हणून कुठेतरी अशी अवस्था ही ही परिस्थिती पुसदमध्ये बघावयास मिळत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे अतिशय शंभर ते दीडशे मीटर अंतरावर शंभर ते दीडशे मीटर अंतरावर नगरपालिका कार्यालय आहे आणि त्याच्याच दीडशे मीटरच्या आवारामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर पुसदची अवस्था काय हे तुम्हीच स्वतः समजून घ्या. आता इथलचे जेवढेही रस्त्यासंबंधी काम आहे आता कधीपर्यंत पूर्ण होईल? आमदार साहेबांना नक्कीच इथलच्या इथलचे जे रहिवासी आहेत त्यांनी म्हटल्याप्रमाणे लवकरच त्यांना या डवामधून या तलावामधून सापडलेल्या मासोळ्या ह्या प्रेझेंट जाणार आहे. ते सुद्धा आपण नक्कीच भाग आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक दाखवण्याचा प्रयत्न करू. परंतु एक महत्वाची बाब म्हणजे जेवढेही विकास काम व्हायला पाहिजे झालेलं नाही. याच भिंतीच्या बाजूला लोकहित महाविद्यालय pusad आहे. तिथलचे शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी याच रस्त्याचा दैनंदिन जीवनामध्ये वापर करतात. याही विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. मुळात मुख्य अधिकारी ज्याप्रमाणे पुसदमध्ये चर्चा आहे, पंचवीस लाख रुपये भरून पुसदला ट्रान्सफर करून घेतलेला आहे, तेच पंचवीस लाख रुपये काढायसाठी असेच कुठेतरी काम जन्माला येत आहे अशी चर्चा आहे. आता बघू या विषयाबाबत मुख्याधिकारी अभिजित वायकोस जे प्रशासक आहे ते यावर काय सकारात्मक कारवाई करतील. खरंच जे आंबेडकर वार्डमधील रहिवासी आहे यांना न्याय मिळेल का? मुळात हा जो महामार्ग आहे तो दुरुस्त होणार का, की असंच पंधरा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ज्याप्रमाणे दिली जाते, आणखी रस्ता बांधकामासंबंधी तारीख पे तारीख दिली जाईल का? याही समोरचा भाग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.